मग 900ला कसं काय गॅस? मग तुम्ही त्यांना 900 दिल्यास मिळतंय आणि कमी पैसे दिल्यास मिळत नाही किंवा योग्य पैसे दिल्यास मिळत नाही असं त्यांचं म्हणणं आलं.
सरजी, मी काहीच म्हणा
आणि कितीला गॅस आहे म्हणून इथं तुमच्या
नाही तुमचं. गॅस इथं 900 रुपये घेत होते माझ्याकडून.
900 रुपयाला? हां हां हां.
शेवटी परत त्यांनी माझ्याकडून 880 रुपये घेतले.
म्हणजे गॅस कितीला आहे आता सध्या?
850 रुपयाला आहे.
अच्छा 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 अच्छा. आणि किती घेतले तुमच्याकडून?
तर माझ्याकडून 980, आपलं 880 रुपये घेतले. 900 म्हणत होते पण 880 घेतले माझ्याकडून.
हां. ग्राहक आल्यानंतर तुमच्याकडे काय म्हणजे सुविधा आहे त्यांच्यासाठी?
आपल्याला कसलीच टाकी देता येत नाही. ती उगं एखादी जर चुकून एखादी लईच एमर्जन्सी राहिली तर एखादी टाकी आपण दिली असेल, त्याच्या व्यतिरिक्त दुसरी टाकी दिलेली नाही.
नाही, पण जास्त पैसे दिल्यानंतर ते तुम्ही देता आणि कमी पैशाचे दर, मग कमी म्हणजे जो दर आहे किती आहे आता गॅसचं, किती किती आहे म्हणजे प्राईस किती?
नाही नाही, जास्त पैशाचा काही संबंध नाही. जास्त पैसे आपण 880 रुपये प्राईज आहे, आपण ते पैसे जास्त कोणाकडून घेत नाही.
हां हां हां.
काही संबंध नाही पैसे एक्स्ट्रा घ्यायचे.
आता इथं डायरेक्टच ते आता ग्राहक म्हणत आहेत की अधिकचे पैसे दिले. Fight for right news चॅनलमध्ये मी मुख्य संपादक दयानंद सरोदे आपले स्वागत करतो. आज आपण HP gas Pramod gas and general agency या HP गॅसच्या एजन्सीच्या गोडाऊनजवळ आले आहोत आणि या ठिकाणी ग्राहक आहेत आणि ते ग्राहकाच्या सोबत इथल्या म्हणजे जे कर्मचारी आहेत तिथं किंवा गॅस देणारे सप्लाय करणारे जे आहेत त्यांनी अरेरावी केली आणि अंगावर आला. अशा पद्धतीने काय काय नेमका प्रकार काय घडला तुमच्यासोबत?
नमस्कार सर, माझं अनिल रमाकांत लोंढे नाव, मी हनुमंतवाडी गाव माझं.
हां
मी इथं गॅस एजन्सीच्या आपलं गोडाऊनला आलो होतो. इथं आलं की नंतर मी डायरेक्ट मध्ये घेऊन गेलो.
हां हां.
गाडी मध्ये घेऊन गेल्याच्यानंतर त्यांनी म्हणले की गाडी मध्ये कशाला आणला तुम्ही, तुम्हाला ह्याच्या अगोदर 2 दिवस ती सांगितलो पण तुम्ही ऐकत नाही मध्ये.
हं.
मग ते सिलेंडर तुम्ही तसं ऐकलं नाही, मग अलीकडेच गाडी थांबवली.
हं.
थांबवल्याच्यानंतर मी उतरलो. मग त्यांनी मला म्हणले सिलेंडरमध्ये ठेवले 900 रुपये द्या.
हं.
मी म्हणलं 900 रुपयाला सिलेंडरच नाही आहे, 850 रुपयाला आहे.
हं.
तर त्यांनी म्हणले नाही 900 रुपये द्यावं लागतात, 900ला सिलेंडर आहे. मी म्हणलो नाही.
हं.
म्हणजे मग तसं म्हणल्याच्यानंतर त्यांनी दिना सिलेंडर खाली काढून घेतले गाडीच्या ठेवलेल्या मध्ये.
हं.
तर मी म्हणलं त्यांना ऑफिसचा नंबर द्या. तर त्यांनी म्हणले की ऑफिसचा नंबर आमच्याकडे नाही.
हं.
मी म्हणलं तुमच्याकडे ऑफिसचा नंबर नाही तर तुम्ही कसं काही असं करला, मग पैसे कसं काय जास्त घ्यायला, तुमच्याकडे नंबर नाही देऊ टाकला तुम्ही, ऑफिसचा कसं काय नंबर नाही मॅनेजर.
बरोबर. हां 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 हां.
मग असं खात झाल्याच्यानंतर पुन्हा थोड्या वेळाने मला नंबर दिले त्यांनी मॅनेजरचा.
हं.
मॅनेजरशी मी बोलणं झालं. मॅनेजर म्हणले की तुम्ही गोडाऊनला कशाला गेला, तुम्ही गोडाऊनला जायचं कामच नाही तुमचं, डायरेक्ट ऑनलाईन करायचं, गॅस तुम्हाला मिळून जाईल घरी. पण गॅस आमचा अर्जंट संपलेला, आम्ही गोडाऊनला नाही तर कुठं जायचं मग घ्यायला, लगेच लागणार असल्यास ह्यांची गाडी 2 दिवसांनी येणार आमच्याकडे, तोपर्यंत आम्ही तसंच बसायचं का?
हं. हां हं. हां हां
अशा प्रकारे मॅनेजर पण बोलला आम्हाला.
हां. मॅनेजरचं काय म्हणलं म्हणलं फोन केला तर तुम्ही?
मॅनेजर हां फोन केला होता मॅनेजरला.
हां.
मॅनेजर म्हणले की तुम्ही गोडाऊनला कशाला गेलात, गोडाऊनला जायचं कामच नाही तुमचं.
हं. आणि कितीला गॅस आहे म्हणून इथं तुमच्या
गॅस इथं 900 रुपये घेत होते माझ्याकडून.
900 रुपयाला? हां हां हां.
शेवटी परत त्यांनी माझ्याकडून 880 रुपये घेतले.
म्हणजे गॅस कितीला आहे आता सध्या?
850 रुपयाला आहे.
अच्छा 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 अच्छा. आणि किती घेतले तुमच्याकडून?
तर माझ्याकडून 980, आपलं 880 रुपये घेतले. 900 म्हणत होते पण 880 घेतले माझ्याकडून.
हां. तर अशा पद्धतीने या ठिकाणी काय घडलं? तुम्ही होता म्हणतो इथं, नेमकं काय प्रकार घडलाय?
अहो, ह्यांनी ऑफिसचा नंबर मागला.
ह्यांची काय म्हणजे ऑफिसचा नंबर मला द्यायचं काम आहे तुम्हाला किंवा मग नागरिकांच्या म्हणजे ग्राहकाच्या अडचणी असतात किंवा म्हणजे अर्जंट हे सप्लाय आहे, तर काय झालं नेमकं?
आमच्याकडं ती अर्जंट सप्लाय.
अरे रावी केली, त्यांच्या अंगावर गेला म्हणून तुम्ही
कोण? आम्ही नाही अंगावर जायला.
हां हां.
हॅलो,
नाहीच का?
आम्ही अंगावर जायला नाही सर.
हां हां हां. मग गॅस कितीला आहे तुमच्याकडे? गॅसची काय प्राईस आहे?
आम्ही फक्त डाळ मिरची सिलेंडर सप्लाय करतात.
हां,
आम्ही इथले फक्त गोडाऊनला कमर्शियल घेऊन येतो. फक्त आम्ही कमर्शियल गोडाऊनला घेऊन येतो. आम्ही फक्त डाळ मिरची सिलेंडर सप्लाय करतो. हे आमच्याकडे फक्त कमर्शियल, आम्ही फक्त त्या गाडीवर आहोत.
अच्छा अच्छा अच्छा.
आम्ही फक्त आमच्याकडे फक्त डाळ मिरची सिलेंडर सप्लाय तीन करायचे राहते आमच्याकडे.
मग 900ला कसं काय गॅस? मग तुम्ही त्यांना 900 दिल्यास मिळतंय आणि कमी पैसे दिल्यास मिळत नाही किंवा योग्य पैसे दिल्यास मिळत नाही असं त्यांचं म्हणणं आलं.
सरजी, मी काहीच म्हणाय नाही त्यांना, ती गोडाऊनचं मॅनेजर आहे.
हां हां हां. हो मॅनेजर सर, या की इकडे.
हॅलो,
तर हॅलो, तर या ठिकाणी आल्यानंतर जास्त पैसे दिले किंवा 900 रुपये दिले तर गॅस मिळतोय आणि कमी जर पैसे दिले किंवा ग्राहकाने कमी पैशाचं जर म्हणजे हे केलं, म्हणजे विचारणा केली किंवा योग्य म्हणजे जो भाव आहे त्या भावाचे, तर त्यांना गॅस दिला जात नाही आणि 900 किंवा त्यापेक्षाही जास्त पैसे जर दिले तर इथं गॅस मिळतो.
बोला.
अशा पद्धतीची इथं गॅस एजन्सीमध्ये म्हणजे परिस्थिती दिसून येत आहे. आणि गॅस एजन्सी या ठिकाणी रेसिडेन्शियल एरिया इथं जवळपासच दिसत आहे. या ठिकाणी गोडाऊन आहे आणि त्यामुळं लोकांना इथं माहिती आहे इथं गॅस मिळतोय म्हणून आणि मिळतंय म्हणून गॅस संपल्या संपल्या या ठिकाणी आलेले आहेत. आणि या ठिकाणी आल्यानंतर ग्राहकांना जास्त पैसे दिल्यानंतरच गॅस दिला जातो, कमी म्हणजे योग्य दरामध्ये जो नियमानुसार दर आहे त्याच्यानुसार दिला जात नाही असं या ठिकाणी दिसून येत आहे. आणि या ठिकाणी रेसिडेन्शियल एरियामध्ये हे गॅस गोडाऊन आहे, त्यामुळे लोकांच्या सुरक्षिततेच्या दृष्टीने सुद्धा हे गोडाऊन कितीपत सुरक्षित आहे आणि लोकांचं जीवित कितीपत सुरक्षित आहे, हे जीवन सुरक्षित आहे हे सुद्धा पाहणं नक्कीच गरजेचं आहे. आपणाला काय वाटतंय आणि कमेंटच्या माध्यमातून कळवा. आणि आमच्या आंबेडकरवादी पत्रकारिता आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि गॅसच्या जो दर आहे, गॅसचा जो योग्य भाव आहे त्या भावामध्ये मिळणं हे नागरिकांचा हक्क असताना हे अधिकच्या पद्धतीने लूटमार करणाऱ्यावर योग्य पद्धतीने शासन झालं पाहिजे, कारवाई झाली पाहिजे, अशीच मागणी या संबंधित प्रशासनाकडे नक्कीच करण्यात येणार आहे. थांबतो या ठिकाणी. जय भीम, क्रांतिकारी जय भीम. ग्राहक आल्यानंतर तुमच्याकडे काय म्हणजे सुविधा आहे त्यांच्यासाठी?
आपल्याला कसलीच टाकी देता येत नाही. ते उगं एखादी जर चुकून एखादी लईच एमर्जन्सी राहिले तर एखादी टाकी आपण दिली असेल, त्याच्या व्यतिरिक्त दुसरी टाकी दिलेली नाही.
नाही, पण जास्त पैसे दिल्यानंतर ते तुम्ही देता आणि कमी पैशाचे जर कमी म्हणजे जो दर आहे किती आहे आता गॅसचं, किती किती आहे म्हणजे प्राईस किती?
नाही नाही, जास्त पैशाचा काही संबंध नाही. जास्त पैसे आपण 880 रुपये प्राईस आहे, आपण ते पैसे जास्त कोणाकडून घेत नाही, काही संबंध नाही पैसे एक्स्ट्रा घ्यायचे
हां हां हां. आता इथं डायरेक्टच ते आता ग्राहक म्हणत आहेत की अधिकचे पैसे दिल्यानंतर त्यांनी कमी म्हणजे योग्य पैशाची किंवा 880.
नाही. त्यांना चांगलं
हां,
चांगलं मिळणं काय देऊ नका म्हणून त्यांना ते बुकिंग करा, डिलिव्हरी भेटेल तुम्हाला, काही प्रॉब्लेम नाही.
नाही नाही, कार्ड आहे, सगळं आहे हो. हां, तर बघू शकता की अधिकचे पैसे दिल्यानंतरच इथं गॅस दिला जातो. म्हणजे देणं गॅस गोडाऊनला गॅस दिला जात नाही, परंतु पैसे जास्त दिले की गॅस दिला जातो, अशीच परिस्थिती या ठिकाणी दिसत आहे. म्हणजे शुद्धपणे लुटमार चालू आहे या प्रमोद गॅस एजन्सीमध्ये, अशीच परिस्थिती या ठिकाणी दिसून येत आहे.